तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि प्रथम आधी तुम्हाला आहे ना गुरुपौर्णिमाच्या खूप सारे शुभेच्छा. तर आज आपण म्हणजे खास एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, म्हणजे तो मी कधीच केले नव्हतं. तर आपण आज जातो आहे दत्त मंदिरात. तर म्हणजे दत्त मंदिराची व्हिडिओ आहे ना मी कधीच केले नव्हतं आणि आज गुरुवार पण आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. तर म्हटलं आज खास करून आहे ना ही व्हिडिओ करूयाच आपण. तर चिंचखरीतला म्हणजे मी चिंचखरी गावात राहतो आहे, तर चिंचखरीतला दत्त मंदिर आहे ना, तर आज तुम्हाला मी दाखवतो आहे. तर चला मग व्हिडिओ सुरुवात करूया. सो रिक्षा घेऊन निघाले मी आणि या ठिकाणी बघा ही आहे आमची चिंचखरी शाळा. बघा गावातलं वातावरण आहे ना एकदम भारी असतं, काय पण म्हणा तुम्ही, ज्यावेळी गणा प्रवास करता मस्त हिरवागार वातावरण आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तो राज आहे इकडे आणि पुढे पांडे आहे आणि पुढे साई आहे. तर हे बैलाक घेऊन चालले आहेत, हे बघा मस्तपैकी धावडक नेत असतील व्यायामासाठी. त्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता ही कमानी आहे. हे बघा इकडं एंट्री फीस आहे, इकडं आपण आज जाऊ शकता. हे बघा फक्त लक्षात ठेवा ह्यो गेट उघडं आहे इकडे. तर इकडं जाताना आहे ना आपण ह्यो उघडताव ना त्यावेळी जाताना फक्त बंद करा आठवणीन. हा बघा ह्यो असं आहे ना बंद करा. इकडे बघितलं ना शेतीची कामं चालू आहेत सगळ्यांची, बहुतेक आटपली असतील आता बहुतेक जणांची, अर्धा तरी आटपला असतात. हे बघा ह्या सगळ्यांना ही लावणी पूर्णपणे ओके झालेली आहे. आणि ही जी लोकं दिसत आहेत ना ती दाढ काढतात आहे म्हणजे रव. तर आता जाऊया, जास्त उशीर न लावताय ना आपण मंदिरात जाऊया. आतमध्ये तर आलाव आहे तो बघा ह्यो एंटर, वातावरण बघा कसला मस्त भारी आहे. जाऊया वर. परत तुम्हाला साईचो बैल दाखवतोय, माशी रनिंगमध्ये दाखवलं होतंय. आता साईचो बैल आहे ना तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. हे बघा ह्यो साई आहे, ह्यो बैल आणि ह्यो पांड्या. ए खंय नेतायस? आंघोळ आंघोळ करूक नेतायत त्यास, कसो टवकारताय बघा.
आता जाऊया, उशीर झाले आपल्या. अजून एक सांगते, ह्या बघा ह्या पूल आहे, म्हणजे इकडनं पण येऊ शकता तुम्ही आणि ह्या रस्त्यान पण येऊ शकता. ह्यो रस्तो आहे ना बॅक साईडचो, ह्यो ह्यो दाखवते तो तो भाटेमार्गे तिकडे सरळ जाता आणि ह्यो डायरेक्ट चिंच सोमेश्वर काजरघाटी मार्गे खाली रत्नागिरीत जाता डायरेक्ट. तुम्ही ह्या भाटेमार्गे रत्नागिरीत जाऊ शकता. तर चला जाऊया आता. मग मी नंतर सांगते पण तुम्ही कशी येऊ शकता इकडे, म्हणजे चिंचखरी दत्त मंदिरात तुम्ही कशी येऊ शकता ना, ह्या तुम्हाला आता मी म्हणजे थोड्या वेळानं सांगतोय. आधी मंदिर दाखवतोय कसं आहे आता. ह्याच्यात आहे ना थोड्या वेळानं येतोय थोड्या दिवसान आणि मासे सोडतोय मस्तपैकी. फक्त एवढाच भीती आहे वाहून गेली नाही पाहिजेत फक्त बस. सो तुमच्या समोर आता आहे chinchkhari datt mandir. हे बघा, आज जाऊन दर्शन घेऊया आधी. आज गुरुवार पण आहे त्यामुळे तुम्हाला पण दर्शन होईल. इकडे एक मंदिर आहे बघा, इकडे एक मंदिर आहे. इकडे पारायण वगैरे होतं हे बघा. आणि हे आपलं दत्त मंदिर हे बघा. तर चला जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया मस्तपैकी. डायरेक्ट दर्शन.
मंदिरात कधी व्हिजिट केलात ना तर ही श्री गुरुदत्त स्तोत्र प्रारंभ आहे, हे नक्की वाचा. जेवढ्या वेळेला तुम्ही वाचाल ना तेवढ्या वेळेला तुम्हाला खूप प्रकारे समाधान मिळेल. इथे आलात ना तर हे पूर्ण हे बघा, हे इथे पहिलं पेज आहे आणि हे सेकंड पेज इकडे आहे, तर हे नक्की वाचा. कोणाला घरी पण हे करायचं असेल ना तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आत्ताच्या आत्ता. हे बघा, हे पहिलं पेज आणि हे दुसरं पेज, हे तुम्ही घरीसुद्धा म्हणू शकता. मला पण जायचं आहे त्यामुळे मी एकदाच म्हटलं ते, पण तुम्ही आलात तरी तुम्हाला जेवढं होईल तेवढं वाचा. आणि आता तुम्हाला सांगतो मी की इथे तुम्ही कसे येऊ शकता. रेल्वे स्टेशनवरून I think ten kilometre असेल, म्हणजे दहा किलोमीटर असेल. आणि दुसरं म्हणजे स्टँडवरून एक तेरा किलोमीटर वगैरे आहे. स्टँडवरून तुम्हाला आहे ना विसुर्ले नागेश्वरवाडी चिंचखरी ही तुम्हाला आहे ना बस पकडायची आणि यायची आहे. बस पण खूप आहेत, एक तासा तासाभराने बसेस आहेत, तर नक्की इकडे येऊ शकता. तर गावातले मंडळी पण येत आहेत, हे बघा. तर गावातले मंडळी पण येतात. आज गुरुवार आहे आणि आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे थोडीफार लगबग असेल सर्वांचीच. तर तुम्हाला सांगितलं मी रेल्वे आणि रेल्वे स्टेशनवरून तुम्ही डायरेक्ट रिक्षा करून येऊ शकता. एक मला माहिती नाही पण डायरेक्टली तुम्ही इकडे येऊ शकता रिक्षा करून. रिक्षावाला तुम्हाला कसंही इथे सोडेल. तर अजून एक, तुम्ही भाटेमार्गे येऊ शकता. भाटे म्हणजे अंतर तेवढंच पडतं, फक्त स्पीड ब्रेकर जरा भाटेमार्गे सून म्हणजे भाटेमार्गावरून येताना आहे ना जास्त आहेत, आणि इथून जरा थोडासा रस्ता थोडा रस्ता खराब आहे. तर नक्की व्हिजिट करा इकडे आलात तर. गावातलं आमचं खूप छान मंदिर आहे आणि हा आज आजूबाजूचा परिसर खूप लकी होता. मी कोकणात राहतो मुळात. अशी मंदिरं खूप छान छान, म्हणजे आमच्या गावातलं हे सुंदर मंदिर आहेच, पण बाकीच्या गावातसुद्धा कोकणात आहेत ना ती म्हणजे सुंदर सुंदर मंदिरं आहेत. तर चला तर मग कुठेतरी थांबूया या व्हिडिओत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.